दादा, दिशा समितीची बैठक पार पडली.
जवळपास 7 तास ही चर्चा झाली. काय आढावा झाला आहे?
आढावा घेतला विविध योजनेचा. काय नेमकं तुमच्या निदर्शनास आलं?
सगळ्यात महत्त्वाचं, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, ज्या केंद्र सरकारमधनं च्या माध्यमातून ज्याला निधी त्या ठिकाणी दिला जातो आणि त्या योजना ह्या तिथल्या स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून राबवल्या जातात, त्या योजनेचा सविस्तर आढावा दिशा समितीच्या माध्यमातून घेतला जातो. आपण बघितलं असेल, मी लोकसभेचा सदस्य झाल्यापासनं कुठल्याच दिशा समितीची बैठक 7 तासापेक्षा कमी वेळेत कधीही संपलेली नाही. कमीत कमी 7 तास, जास्तीत जास्त अगदी 9-10 तासापर्यंत ह्या बैठका घेतलेल्या आहेत. कारण तेवढे विभाग आहेत आणि त्या प्रत्येक विभागाचा सविस्तर आढावा घ्यायचा म्हटलं की तितका वेळ त्या ठिकाणी प्रत्येक विभागाला देणं अपेक्षित असते. आणि नुसतं फार्स करण्यापेक्षा किंवा बैठकत नुसतं घेतली म्हणून सांगण्यापेक्षा त्याचं आउटपुट आपल्यासाठी काय पदरात पडतंय, कारण आम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये फिरणारी मंडळी आहेत. सामान्य लोकांच्या व्यथा, सामान्य लोकांच्या अडचणी ह्या प्रशासनाच्या लक्षात आणून देणं, प्रशासन नेमकं कुठं कमी पडतं योजना राबवण्याच्या बाबतीत ते लक्षात आणून देणं आणि सामान्य माणसाला ह्या समितीच्या माध्यमातून न्याय देणं, मला वाटतं हा प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे हायवेजचे प्रोजेक्ट आहेत आपल्या नॅशनल हायवेच्या माध्यमातून राबवलेले असतील, MSIDCच्या माध्यमातून राबवले जात असतील, त्या प्रोजेक्टचाही आढावा या ठिकाणी घेतला. आपल्या धाराशिवच्या रस्त्याला पूर्वी सर्व्हिस रोड नव्हता, ते सर्व्हिस रोड आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतले, त्याचीही कामं प्रगतीपथावर आहेत. त्याचबरोबर रेल्वेचा आपल्याला विषय माहिती आहे की 2014ला या रेल्वे मार्गाची घोषणा झाली, पण 14पासून 19पर्यंत एक दगड या योजनेचा त्या ठिकाणी लावला गेला नव्हता. 2019ला मी लोकसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर याचा सातत्यानं पाठपुरावा केल्याच्या नंतर आपण बघितलं असेल, धाराशिव, तुळजापूर आणि सोलापूर ह्या नवीन रेल्वे मार्गाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यापैकी सोलापूर ते धाराशिवची इंजिन ट्रायल ही त्या ठिकाणी 2026पर्यंत, मार्च 2026पर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होईल. मी आज रेल्वे मार्गाच्या बाबतीतही त्यांना विचारणा केली रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना की आपण तुळजापूर ते धाराशिव जोडलं आहे, पण तुळजापूरपासून सोलापूरकडची जी लांबी आहे त्याचं मात्र टेंडर होणं त्या ठिकाणी बाकी आहे. तर त्यांचं असं उत्तर आलं की पूर्वीचा DPR 900 कोटी रुपयाचा होता, तोच रेल्वे मार्ग आता पूर्ण होण्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. म्हणजे किंमत त्या ठिकाणी त्याची वाढलेली आहे. ती किंमत का वाढली, कुठले कुठले तुम्ही स्ट्रक्चर त्या ठिकाणी त्याच्यात घेतले ज्याच्यामुळे ह्या प्रोजेक्टची किंमत वाढली, त्याचीही आकडेवारी मला द्या म्हणलं. आणि हा प्रोजेक्टसुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांच्या समोर पाठपुरावा करून लक्षात आणून देऊन तोही त्या ठिकाणी तातडीनं पूर्ण करण्याच्या उद्देशानं मी माझा प्रयत्न करणार आहे. आपल्या माहितीसाठी की सुरत चेन्नईचा जो ग्रीनफील्ड अलाइनमेंटचा जो हायवे आहे त्याच्याही बाबतीत हा प्रकल्प सागरमाला प्रोजेक्टमधनं बाहेर आल्यामुळं या प्रकल्पाला परत कॅबिनेटची मंजुरी घेणं आवश्यक होतं आणि त्याच्या संदर्भात सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे पण पाठपुरावा करून तोही प्रकल्प तातडीनं कसा सुरू होईल ह्याच्यासाठीही आम्ही प्रयत्नशील आहे. त्याचाही आजची काय स्टेज आहे त्याच्याही बाबतीतला आढावा आज या ठिकाणी पार पडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं असेल येरमाळ्याच्या जवळ त्या ठिकाणी MSIDCकडून जो रस्ता केला गेला आहे त्या रस्त्याचं काम हे अपूर्ण अवस्थेत होतं आणि तिथं अनेक चालत्या गाडीत चोऱ्या करायचं प्रमाण वाढलेलं होतं. तेही कामं कधी पूर्ण होणार आहे तर त्याने आता आम्हाला आश्वस्त केलं की साधारणतः जानेवारी 2026पर्यंत ती कामं पूर्ण त्या ठिकाणी होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी 1976ला मला वाटतं शेवटचा पिनकोड धाराशिव जिल्ह्याचा त्या ठिकाणी आला. त्याच्यानंतर नवीन पोस्ट ऑफिस आत्ताच आपण बघितलं असेल त्या ठिकाणी इटकूरला नवीन पोस्ट ऑफिसची स्थापना, त्या मंजुरी आणि स्थापना, त्याचबरोबर तेरखेड्याला आपण नवीन पोस्ट ऑफिसची मंजुरी आणि स्थापना, त्याचं उद्घाटनही झालं, ती कार्यान्वित झाली कार्यालय. अशी जवळपास 118 नवीन पोस्ट ऑफिसची पण मागणी आपण केंद्र सरकारचे जे मंत्री आहेत ज्योतिरादित्य शिंदे साहेब, त्यांच्याकडे हा विभाग आहे, त्यांच्याकडे केलेली आहे आणि त्याही माणसांना अतिशय सकारात्मक पद्धतीनं त्याला प्रतिसाद दिला आहे. मला वाटतंय सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये पोस्टाचं अनन्य साधारण असं महत्त्व आहे, त्यामुळं ही पोस्ट ऑफिस जास्तीच्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनेही माझा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे.
दादा, आज प्रकर्षानं बैठकीमध्ये जे मुद्दे जाणवले, आरोग्य विभाग असेल, पाणी पुरवठा असेल, शैक्षणिक असेल, ही काही कामं अपूर्ण आहेत, तुम्ही अधिकाऱ्यांना याबाबत काय सूचना दिल्यात, कामं पूर्ण?
आपण बघितलं असेल की जिल्हा नियोजन समितीच्या निधीला स्थगिती दिल्यामुळं आपल्या दवाखान्यातला कॅथ लॅब म्हणजे जिथं आता तुम्हाला माहिती आहे हृदयविकाराचं प्रमाण किती आहे, ते लोकांना हार्ट अटॅक यायचं प्रमाण किती आहे आणि गरीब माणूस त्या ठिकाणी अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी जर करायची म्हटलं तर इतके पैसे त्या गरीब माणसाकडे नाही. मला वाटते ती सुविधा आपल्या इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ह्याच पैशातनं त्या ठिकाणी उपलब्ध होणार होती, पण त्याला स्थगिती असल्यामुळं ती उपलब्ध होऊ शकत नाही.
आज उमरग्याच्या शासकीय वैद्यकीय त्या उमरग्याच्या हॉस्पिटलमध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी जी औषधं लागतात ती औषधं त्याच्यामुळं ह्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीच्या स्थगितीमुळे त्या ठिकाणी मिळू शकत नाहीत. अनेक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिलेत, ते पण या स्थगितीमुळे आहे. मला वाटतंय सरकार कुणाचं जरी असलं तरी पैसा हा शेवटी जनतेचा आहे आणि सरकार हे त्या जनतेचं विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी काम करत असतंय. कारण जनतेच्या GSTच्या रूपानं प्रत्येक वस्तू खरेदी करताना जो टॅक्स जनतेनं भरलेला आहे त्या टॅक्सच्या पैशाचा वापर करून सरकार ह्या सगळ्या लोकोपयोगी योजना राबवत असते. पण जणू काही आपल्या स्वतःचीच वडिलोपार्जित प्रॉपर्टी आपण विकूनच हे सगळं काय राबवतोय अशा थाटात काही लोक आहेत. पण मला खात्री आहे की सर्वसामान्य जनता त्याला त्या जनतेला जो त्रास त्या ठिकाणी होतोय रस्ते अपूर्ण असल्यामुळं, कारण त्याच्याही कामाला स्थगिती आहे, तेही कामं त्या ठिकाणी अडकून टाकलेली आहेत. मला वाटतंय अशा पद्धतीचं नीच वृत्तीचं आणि नीच प्रवृत्तीचं राजकारण मला वाटतंय ह्या जिल्ह्यामध्ये कोण करतंय हे आता जनतेला चांगल्या पद्धतीनं लक्षात आलंय. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्याकडं कानाळी करून ह्या जिल्हा नियोजन समितीच्या 268 कोटीपेक्षा अधिकच्या कामांना त्या ठिकाणी रकमेच्या कामाला स्थगिती त्या ठिकाणी आणली जाते, मला वाटतं हे दुर्दैवी आहे. जनतेला एकच आव्हान आहे की सत्तेची मस्ती चढलेल्या ह्या मस्तवाल सत्ताधाऱ्यांची मस्ती उतरवायचं काम आपण करावं, ही कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून मी जनतेला करतो.
दादा, काल राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये एक GR
दादा, एक वेगळा प्रश्न आहे दादा.
थोडं आहे उमेश इकडं थोडं.
काढला. तुम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि आता GR काढल्यानंतर काही तज्ज्ञांचं असं मत आहे की ह्याच्यामध्ये जरांगे पाटलाची किंवा मराठा समाजाची फसवणूक झाली, आपल्याला काय वाटतं?
थोडं वर धर.
ह्या सरकारनं पूर्वीसुद्धा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वचन दिलं जरांगे दादांना आणि ते वचन दिलेलं वचन पुन्हा सरकारनं पाळलं नाही आणि ते पाळलं नाही म्हणूनच त्यांना परत सरकारच्या विरोधात उपोषणाला बसावं लागलं. आता आम्ही लगेच त्याच्याकडं नकार घंटा काही वाजवणार नाहीत. अपेक्षा एवढीच आहे की शेवटी कुठलाही समाज त्या ठिकाणी आंदोलन करत असताना एका पोटतिडकीच्या भावनेतनं त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला होता. आणि मला आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच हे सांगायचं की हा समाज स्वयंस्फूर्तीनं आणि स्वखर्चानं उतरलेला होता. इथं ह्याच्यात कुणी कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या मदतीनं, कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातनं स्पॉन्सरशिप घेऊन हे आंदोलन नव्हतं. हे सामान्य माणसानं, गरजवंत मराठ्यांच्या मुलांनी स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत आरक्षणामुळं त्याच्या संदर्भात उचललेलं हे पाऊल होतं.
आनंद आहे की सरकारनं त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण ज्या काही गोष्टी सरकारनं त्या ठिकाणी GR काढून मान्य केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी सुद्धा तितक्याच प्रभावीपणाने व्हावी. परत ह्या सामान्य लोकांची फसवल्याची भावना निर्माण होणे एवढी दक्षता सरकारनं घ्यावी.
दादा, लक्ष्मण हाके म्हणालेत की ओमराजे आणि कैलास पाटील यांनी ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात भूमिका जाहीर करावी.
एक सगळ्यात महत्त्वाचं, कोण काय म्हणतंय ह्याच्यापेक्षा ज्या सरकारनं त्या ठिकाणी हे वचन मनोजदादा जरांगेंना दिलंय ते वचन त्या सरकारनं का पाळलं नाही हा प्रश्न वचन देणाऱ्याला आपण विचारणं गरजेचं आहे का नाही? तुम्ही आता सरकारमध्ये आहेत, तुमचे एवढं बहुमत आहे, सगळी ताकद तुमच्याकडे आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जे वचन तुमच्याच मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं होतं, ज्या वचनाचं पुढं तुम्ही पालन केलं नाही म्हणून समाज आक्रमक झाला आणि तुमच्या सगळ्याच्या समोर येतोय. आता ते जे वचन दिलंय ते वचन पाळायची जबाबदारी त्यांची आहे. आता ते कसं पाळायचंय, कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करायची आहे, मला वाटतंय जो माणूस तो शब्द देतो त्या माणसानं शब्द देत असताना सगळ्याच बाबीचा विचार केला असेल आणि तो जर विचार केला असेल तर तो शब्द पाळावा.
ओबीसी बद्दलची भूमिका जाहीर करा असं तुमचं मत आहे.
अरे आम्ही सांगितलं की आज आम्ही सांगतोय काय, आम्ही आपल्याला पहिल्या दिवसा त्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे, त्यांनी काही म्हणतील. मला काय म्हणायचंय, हाके साहेबांना तुम्ही विचारा की ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेबांनी मनोजदादा जरांगेंना गुलाल उधळून परत पाठवलं त्यावेळेस नेमका कोणता शब्द दिला होता? हाके साहेबांनी त्यांना विचारायला पाहिजे ना, तुम्ही कशातनं आरक्षण द्यायचा शब्द दिला होता.
ओके, ठीक.